नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये टोमॅटो बाजारभाव वाढ. महाराष्ट्रात सध्या टोमॅटो बाजारभाव पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल झालेला आहे. महाराष्ट्रात सर्वाधिक टोम टोमॅटो बाजारभाव रामटेक या ठिकाणी पाच हजार दोनशे रुपये आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर सर्व ठिकाणी दोन हजार ते पाच हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा टोमॅटो बाजारभाव. महाराष्ट्रामध्ये टोमॅटोला गेल्या काही दिवसापासून चांगले बाजारभाव मिळत आहे. चला बघूया कोणत्या मार्केटमध्ये काय परिस्थिती आहे. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा टोमॅटो बाजारभाव आपण बघणार आहोत. महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट जे आहे मुंबई, एकोणतीसशे एकसष्ट क्विंटल आवक आले आहे. एक हजार ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई शहरामध्ये आहे. सरासरी दर मुंबईमध्ये हजार ते दोन हजार रुपये आपल्याला बघायला मिळत आहे. पुणे पंचवीसशे एक्केचाळीस क्विंटल आवक आले आहे. एक हजार ते अडीच हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पुणे शहरामध्ये आहे. सरासरी दर पुण्यामध्ये दहा ते पंचवीस रुपये आपल्याला दिसत आहे. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाची मार्केट पनवेल मार्केट साडेतीन हजार ते चार हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. सरासरी इथं आवक जी आहे सहाशे पस्तीस क्विंटल आपल्याला पाहायला मिळत आहे. रामटेक पंच्याहत्तर महाराष्ट्रातील सर्वाधिक टॉप बाजारभाव दोन हजार ते पाच हजार दोनशे बावन्न रुपये प्रति किलोपर्यंत रामटेक या ठिकाणी टोमॅटो बाजारभाव गेला आहे. सध्या मध्ये पाऊस झाल्यामुळे या पावसाचा फटका सर्व ठिकाणी बसत आहे. नागपूर सहाशे क्विंटल आवक आले, पंधराशे ते दोन हजार. महाराष्ट्रात बाजारभाव चांगल्या प्रमाणात वाढलेले आहे, कारण आवक आता जर बघितली तर बहुतेक ठिकाणी आवक घटल्याचा परिणाम महाराष्ट्रात बाजारभाव वाढ आपल्याला अजून दिसणार आहे. वाई अडीच हजार, मंगळवेढा तेवीसशे, हिंगणा दोन हजार, बारामती जवळचे दोन हजार, पनवेल चार हजार, मुंबई दोन हजार, सोलापूर बावीसशे, नागपूर पंचवीसशे, कराड हजार, भुसावळ चोवीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. अमरावती अठराशे, पुणे दोन हजार पाचशे, नागपूर दोन हजार, वाई अडीच हजार, मंगळवेढा तेवीसशे, कामठी पंधराशे, हिंगणा दोन हजार, बारामती जवळची दोन हजार, पनवेल चार हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. कोल्हापूर तीन हजार, संभाजीनगर अडीच हजार, खेड चाकण दोन हजार, सातारा दोन हजार, पंढरपूर बावीसशे, कल्याण अडीच हजार रुपये, कळमेश्वर पंधराशे, रामटेक पाच हजार दोनशे, अकलूज दोन हजार रुपये प्रति क्विंटल.